नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकानं अलोट गर्दीच्या साक्षीनं फोडून एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या पारितोषिकावर शिक्कामोर्तब केला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे, प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी मंत्री अजित घोरपडे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे, अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, शिवानी नाईक, रोहित परशुराम, बालकलाकार साईराज केंद्रे आदींसह मिरजकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मोहन वनखंडे आणि अमित कदम यांच्या हस्ते विजेत्या पथकास पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. पाहूया.
अवतरली सुंदरा रात रंगी गती रंगुली, साज शिणगार हाले उरी, सूर तालात मी दंगुली, आले तारांगणी चंद्रा.
मला मनापासनं हा दहीहंडी उत्सव केल्याचा समाधान वाटतंय आणि या तुमच्या सगळ्यांच्या ज्या मनापासून असणाऱ्या एक प्रामाणिक भावना आहे, ती निश्चितरित्या आपल्या सगळ्यांना येणारा काळ फार यशस्वीपणे मिळणार आहे. मिरजेचं एक वेगळं भविष्य मी तुमच्या सगळ्यांमध्ये बघतोय. काही वर्षानं तुमच्यातले काही जण इकडे असतील आणि आम्ही आनंदाने तिकडनं तुम्हाला सगळ्यांना बघणार आहे. माझ्या सर्व तरुण मित्रांनो, तुमच्यातला हा उत्साह आणि तुमच्यातली ऊर्जा बघून आम्हाला सगळ्यांना एक वेगळी ताकद त्या ठिकाणी मिळते आणि तुम्ही सगळेजण आजच्या या कॉम्प्युटर, युट्यूब येणाऱ्या या काळाच्या जगात पण आज का दहीहंडी सारख्या एक आनंदाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर आज आलेला आहात आणि आमच्या सगळ्यांच्या प्रेमासाठी तुम्ही आलेला आहात. आत्ताच आपण बघितलं की कशा पद्धतीने उत्साहात तुम्ही सगळेजण हे वेगवेगळ्या कार्यक्रमांचा त्या ठिकाणी आनंद घेतला. आपल्या मागे बघा देवेंद्रजी आहेत, त्यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपलं जे मनोगत आहे ते आज सगळ्यांना सांगितलं आणि कशा पद्धतीनं राज्यामध्ये त्यांनी लाडक्या बहिणींसाठी आणि तुमच्या आमच्या लाडक्या भावांसाठी काय योजना त्या ठिकाणी आणल्या आणि कशी या वेळेला आपल्या सगळ्या बहिणींना भाऊबीजेची भेट दिली, हे निश्चितच आपल्या सगळ्यांना बघण्यास आणि तुम्हाला सगळ्यांना तो आनंद बघून मला वाटलं.
मी एवढंच सांगतो की आज या कार्यक्रमासाठी माझ्याबरोबर खांद्याला खाऊन ज्यांनी खांद्याला खांदा लावून ज्यांनी कष्ट घेतले ते आदरणीय भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमातीचे राज्याचे सचिव मोहन वनखंडे सर, आताच या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पार्टीचे अध्यक्ष विनय गोरे सावकार साहेब येऊन गेले आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय सम्राट देशमुख आणि सर्वच असणारे प्रमुख मान्यवर, त्याचबरोबर इथं आवरात हा कार्यक्रम चांगला करण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी प्रयत्न केला सागर वनखंडे, दिगंबर जाधव, आप्पा पुजारी, सलीम पठाण, महादेवांना कुरणे, पंकज मेत्रे, आनंद सागर पुजारी. आता सगळ्यांचीच नावं मी घेत नाही. जनसुराज्य शक्ती परिवार, भारतीय जनता पार्टी परिवार आणि आपण सगळा असणारा आमचा परिवार, मनापासून आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भवानी.
येणारच, तेवढे येणारच. ते काय मध्ये छाप हा येस, असा व्हाईट बॅलन्स काढा लागतोय.
आणि यानंतर मिरजकर तुम्हा सगळ्यांच्या भेटीसाठी तिकडी ती सलामी होते. इकडे पुन्हा एकदा आरती शिंदे.
जोरदार टाळ्या सलामीसाठी.
बंटी दादा, बंटी दादा, नरसिंह गोविंदा पथक कुटवाड यांची सलामी चालू आहे. लक्षवेधी अशी समाधी सलामी.
जोरदार टाळ्या.
गोविंदा पथक.
अतिशय सुंदर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा थराची सलामी. गोविंद पथक नरसिंह कुटवा.
भैया, सागर दादा, त्या गोविंदाला हात करा. सागर दादा, हात करा. गोपाल कृष्ण महाराज.
कृपया सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की महिला मंडळ भरपूर आहे, तर त्यांना कृपया प्रथम जाण्याची संधी द्यायची आहे. कुणीही गडबड.
गोंधळ करू नये.
दोन,
तीन, चार, पाच, सांभाळून सांभाळून जमतंय. सहा, सांभाळून जरा जागा द्या, गोविंदा पथकाला जागा द्या, गोविंदा पथकाला जागा द्या, थोडीशी जागा करून द्यायचे. यावेळची दहीहंडी फोडण्याचा मान गेलेला आहे अजिंक्यतारा शिरोळ यांना. भाजपा जनसुराज्य.
तीन सगळी इथं थांबा. ए बाळ पाठीमागवा. प्रेसच्या बातमीसाठी फोटो उदे सहकार्य करा. भव्य अशी ट्रॉफी पैलवान मोहनअण्णा शिंदे.